मित्रांनो, आज जमिनी हकीकत चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज सण आहे मकर संक्रांतीचे, पण आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार येथील सामान्य नागरिक, गरीब नागरिकांची समस्या आपण बघूया. मित्रांनो, या लोकांचे म्हणणे आहे की आम्ही चाळीस ते पन्नास वर्षापासून अतिक्रमण जमिनीवर पोट भरत आहे. आमच्या लेकरा बाळांचं याच्यावरच उदरनिर्वाह होत आहे. मित्रांनो, हे अतिक्रमणधारक शेतकरी आहे, यांची व्यथा आहे की यांना आता काही दिवसापूर्वी नोटिसा प्राप्त झालेल्या आहे जमिनी खाली.
नाव मथुराबाई सुभाष देवरे. माझी इथं वय गेली. आम्ही गाय गायरान सांभाळले. आम्हाला या लोकांना निवडून दिलं. या लोकांना काय केलं आमचं? शेती बी नाही आणि काहीच नाही, नावानं नाही, काहीच नाही. तसेच खाऊ राहिलो आम्ही. तिथं बी काही काही आणू राहिले आफत. आम्ही काय करणार? आम्ही कुठं पोट भरायला जाणार भाऊ?
तुम्ही वडोद बाजारचे आहे का?
हा, आम्ही वडोद बाजारचे.
हे वडोद बाजारच्या गायरांमध्ये तुमचं अतिक्रमण आहे
आम्ही मग आहे ना लय दिवसा नाही.
लई दिवसाचे.
आता मी म्हातार झाले इथं, तेव्हापासून आमचं अतिक्रमण इथं.
हां, आता तुम्हाला नोटीस आल्या जमिनी खाली करा म्हणून.
हा हा खाली करा म्हणून.
अच्छा, या
आता आम्ही काय खाली करा आणि काय कुठं जा आम्ही म्हातारपणात? कुठं जा? आम्हाला कोण पाळणार आहे म्हातारपणात? आम्ही गरीब लोक आहे, आम्हाला घर नाही राहायला, शेत नाही खायला, म्हणून आम्ही हेच गायरान काढले.
चाळीस वर्षापासून तुम्ही करताय जमीन.
हा हो, चाळीस वर्षापासून.
इधर मारना थोड़ा थोड़ा बोलने का है और तुमको
हो
नहीं बस इतना होगा
बोलो, थोड़ा सा बोलने को बोलो
बोला बोला ना त्याच्यात
नहीं होगा ना.
नाही
काय.
बोलो बोलो बोलो
बोल.
क्या बोलने का आप चालीस साल से तो अपन काम कर रहे हैं भाई, ऐसे
बोलो बोलो.
हाँ, बहुत दिन से खा रहे ना.
थोड़ी है.
हाँ, नाव काय तुमचं?
अपन खा रहे पी रहे ये कर रहा है सर. अरे बोला ना, धोंडीबा गुलाब बिलगे,
नाम क्या है?
ये गांव के लोग कुछ भी ला रहे आफत.
धोंडीबा गुलाब बिलगे.
हा,
वडोद बाजार.
हम्म,
ओके बस.
मकुंदा गोविंदा साबळे,
हाँ हाँ
असं बोला का, असं बोला.
सुमनबाई मकुंदा साबळे.
फ्लॅश लेवल.
हा,
गोदाबाई दगडू.
हाँ.
गोधाबाई दगडू.
दगडू.
तुमचं?
सुमनबाई मोतीराम बिथरे. बिथरे बिथरे.
सुमनबाई मोतीराम बिथरे. हे पण परत आलं चालतं.
आमचे नवरे मरून गेले इथं,
सुमनबाई
हो, आम्ही आता
पण आम्हाला ते गायरान होऊ देऊ नाही राहिले.
मकुंदा साबळे.
मग याचं कारण काय आहे?
आम्ही गरीब लोक आहे, आम्हाला काहीच खायला नाही आणि त्याच्यावरच आमचं चालतंय.
आम्हाला मारून टाका बाबा, आम्हाला मारून टाका इथं. मग
आम्ही खातो पितो आणि आमचं पोट हे जिना सगळं त्याच्यावर चालू आहे.
आपल्याला काय आधार आहे?
गरीब लोक आहे आम्ही.
गरीब लोक आहे, कुठं जा आम्ही?
मग
ठीक है, कितने मिनट?
एक मिनट का पहला कम दो तीन मिनट.
पहिला किती मिळेल? मित्रांनो, हे अतिक्रमणधारक शेतकरी यांना नोटिसा निघालेल्या आहे का जमिनी खाली करावा, नाहीतर तुमच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. असे फुलंब्री तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये अनेक लोक आहे जे भूमिहीन आहे, बेघर आहे. हे भूमिहीन लोक यांनी सरकारी गायरान जमीन, नापीक देणारी जमीन, ह्या जमिनीवर कास्त करून रक्ताचा घाम करून गाळलं आणि त्या जमिनीला उपजाऊ बनवलेलं आहे. मित्रांनो, तरी पण शासनाने यांच्याकडं दुर्लक्ष करू नाही. यांचे असे म्हणणे आहे का आम्ही चाळीस ते पन्नास वर्षापासून ह्या जमिनी करून खात आहे, कसून कसत आहे आणि ह्या जमिनीवरच आमच्या मुलाबाळांचा उदरनिर्वाह होत आहे. या करताना शासनाने आमच्याबद्दल विचार करावे आणि आम्हाला स्वामित्व प्रदान करून द्यावे. आम्ही अनेक आंदोलनं केले, अनेक उपोषणं केले, मोर्चे काढले, निवेदनं दिले, शासनाकडे आमच्या मागण्या मांडल्या, तरीही आमच्या आमच्यावर जे हे अत्याचार होत असेल तर हे अत्याचार योग्य नाही आहे. केंद्र सरकारला यांचे म्हणणे आहे का तुम्ही सांगितले होते पंधरा पंधरा लाख रुपये आएगा, कोई बेघर नहीं रहेगा, सबको जमीनों का स्वामित्व प्रदान होगा, पण असे काही बघायला मिळत नाही. उलट गरिबाला धमक्या देणं किंवा त्यांच्या जमिनीवर बुलडोजर फिरवणं हे योग्य नाही आहे. हे आम्ही गरीब लोक आहे, असेच गरीब लोक फुलंब्री तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे, ज्यांनी अतिक्रमण केलेले आहे गायरान जमिनीमध्ये, सरकारी जमिनीमध्ये, आणि त्याच्यावरच ह्या लोकांच्या मुलाबाळांचा उदरनिर्वाह होत आहे. तरी शासनाने, सरकारने यांना वंचित न करता यांना स्वामित्व प्रदान करून द्यावे ही विनंती करत आहे सरकारकडं, शासनाकडं. हे वयोवृद्ध लोक आहे, यांना दुसरा कोणताही आधार नाही आहे. हे निराधार लोक आहे, वंचित लोक आहे. इथं कोणतंही जात समाज न बघता, कोणतीही भेदभाव न करता हे सारे लोक, अनेक समाजाचे लोक एकत्रित आहे आणि हे गोडी गोविंदाने येथे अतिक्रमण जमिनीमध्ये कास्त करतात, मेहनत करतात आणि ह्या जमिनीतून पिकं घेत आहे. सा सरकारने यांना दुर्लक्ष न करता यांच्याकडं खास करून आपले लक्ष केंद्रित करावे. कोणत्याही कंपनीला, सौर ऊर्जेला किंवा कोणाला भाड्या तत्वावर न देता ह्या जमिनी यांच्या